राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत मोठी आणि आनंदाची बातमी आली आहे दिवाळीनिमित्त सरकारकडून शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी भेट शेतकऱ्यांची दिवाळी प्रचंड गोड होणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज पी किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना हप्ता वितरित करण्यात येत आहे त्याचसोबत दिवाळीच्या तोंडावर तीन हजार अतिरिक्त मदतसुद्धा शासनाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे त्यामुळे पीएम किसान योजनेचा एकवीसवा आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता एकत्र चार हजार आणि दिवाळी गिफ्ट तीन हजार असे मिळून सात हजार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुद्धा सुरुवात करण्यात आली आहे त्यामुळे राज्यातील सर्व शेतकऱ्यांची दिवाळी आता शंभर टक्के गोड होणार राज्यातील तब्बल एक कोटी सोळा लाख शेतकरी कुटुंबांना सरकारकडून मोठा दिलासा शेतकरी बांधवांसाठी आजचा दिवस अत्यंत आनंदाचा ठरला आहे शेतकरी बांधवांनो आजचा दिवस शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्वाचा ठरला आहे शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी आणि अतिशय आनंदाची बातमी आज देण्यात आली आहे आज जाहीर केल्याप्रमाणे पीएम किसान योजनेचा एकवीसवा आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता एकाच वेळी वितरित करण्यात येत आहे याचा अर्थ दोन्ही योजनांचा लाभ आजच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आता ही घोषणा स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः पत्रकार परिषदेमध्ये तर शेतकरी बांधवांनो ज्या बातमीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता ती बातमी अखेर आली आहे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सतत जाहीर केलं की पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आज या ठिकाणी वितरित केला जाणार आहे गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्याच्या मनामध्ये प्रश्न होता आमच्या खात्यामध्ये हप्ता कधीपर्यंत जमा होणार पण आता त्यांची प्रतीक्षा या ठिकाणी संपली आहे याचसोबत आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील स्पष्ट केलंय की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्तासुद्धा आजच जमा करण्यात येईल या दोन्ही योजनांच्या रकमा आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत शेतकऱ्यांच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल त्यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा भेटणार टप्या आहे सरकारने घेतलेला हा निर्णय त्यांच्या दिवाळीला खऱ्या अर्थाने उजाळा देणार आजपासून निधीचे वितरण टप्प्याटप्प्याने सुरू झाले आहे आजच्या दिवशी फक्त पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे तर उर्वरित उद्या एकवीस जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना निधी भेटणार आहे याचाच अर्थ असा की महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामध्ये दोन टप्प्यामध्ये निधीचे वितरण करण्यात येणार आहे म्हणून आज जर तुमच्या खात्यामध्ये पैसे आले नाही तर बिलकुल काळजी करू नका उद्या दुपारपर्यंत निधी नक्कीच जमा होणार आहे शासनाकडून ही प्रक्रिया अतिशय नियोजनपूर्वक राबवली जात आहे सर्व शेतकऱ्यांना योग्य वेळी त्यांचा हप्ता मिळावा यासाठी अत्यंत कठोर प्रयत्न चालू आहेत आता ही बातमी म्हणजे आजची मोठी ब्रेकिंग न्यूज आहे कारण सरकारने अधिकृतपणे जाहीर केलंय की कि पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना या दोघांचा हप्ता चार हजार रुपये आता प्रत्यक्ष वितरणाच्या टप्प्यामध्ये आलेला आहे तसेच हे सुद्धा लक्षात ठेवा फक्त काही निश्चित बँकांमध्येच आज हे पैसे जमा होणार आहेत कोणते त्या बँका आहेत आणि कोणकोणते जिल्हे आहेत ज्या ठिकाणी हा निधी जमा करण्यात येईल याची संपूर्ण यादी आपण पुढे अगदी थोड्याच वेळामध्ये पाहणार आहोत त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे कारण ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे बऱ्याच काळापासून तुम्ही पीक विमा आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होता अनेक ठिकाणी चर्चा सुरू होती की पैसे खरंच जमा होणार का तर आता त्यावरचा अधिकृत पुरावा समोर आला आहे सरकारने स्पष्ट केलंय की दोन्ही योजना अंतर्गत निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल याचसोबत पीक विम्याचा काही भागही मंजूर करण्यात आलेला आहे तो नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेसह शेतकऱ्यांना देण्यात येणार म्हणजेच तीनही स्तरावर सरकार शेतकऱ्यांना आर्थिक मदत देताय सध्या राज्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची पेरणी पूर्ण झालीय पण काही भागांमध्ये पावसाच्या अनियमिततेमुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले या नुकसानीमुळे अनेक शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडलेत याच परिस्थितीचा विचार करून सरकारने तातडीने निधी मंजूर करण्याचा निर्णय घेतलाय ज्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे अलिकडे शेतकऱ्यांच्या मागणीसाठी मोठा आंदोलन तयार झालंय त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण बैठक सुद्धा झालेली आहे त्यामुळे आता शेतकरी बांधवांनो तुमच्या खात्यामध्ये थेट मदतीचा निधी या ठिकाणी जमा होईल याचाच अर्थ सरकारने तुमच्या अडचणी ओळखून ठोस पाऊल उचललाय आज तुमच्यासाठी आणखी एक आनंदाची आणि महत्वाची बातमी आहे केंद्र सरकारकडून पीएम किसान योजनेचा एकवीसवा आणि राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जाहीर झाला या दोन्ही योजनांचा निधी आजपासून तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला देखील सुरुवात झालीय आता सरकारकडून आलेल्या बातमीप्रमाणे आज पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील तर उद्या उर्वरित एकवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना निधी भेटणार आहे याचाच अर्थ महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुढील दोन दिवसांमध्ये निधी जमा होणार जर तुमचं नाव या पंधरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये असेल तर तुमचं नक्कीच अभिनंदन आज तुमच्या खात्यामध्ये चार हजार रुपयांचा हप्ता संध्याकाळी सात वाजेपर्यंत जमा होईल त्याचप्रमाणे दिवाळी गिफ्टसुद्धा तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे सरकारच्या या निर्णयामुळे अनेक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू फुलला आहे आणि येणाऱ्या हंगामासाठी आर्थिक मदतही शेतकऱ्यांना भेटणार आहे तुमच्यासाठी सरकारकडून घेतलेला अतिशय महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय केंद्र आणि राज्य या दोन्ही पातळ्यावर भाजप सरकार असल्याने शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन निर्णय अतिशय वेगाने आणि परिणामकारक पद्धतीने घेण्यात आला आहे महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे असल्याने सर्व जिल्ह्यामध्ये एकाच वेळी निधी वितरित करताना काही तांत्रिक अडचणीसुद्धा निर्माण होतात बऱ्याचशा टेक्निकल प्रॉब्लेम्स येतात त्यामुळे शासनाने नियोजनपूर्वक निर्णय घेतलाय आज पंधरा जिल्ह्यामध्ये पहिला टप्पा जमा होईल तर उद्या उर्वरित एकवीस जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टप्प्याची रक्कम जमा करण्यात येणार आहे त्यामुळे राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात टप्प्याटप्प्याने निधी पोहोचणार आहे आणि प्रत्येक पात्र शेतकऱ्याला थेट बँक खात्यामध्ये मदतीची रक्कम मिळणार त्या आहे त्यामुळे आता तुमची दीर्घकालाची प्रतीक्षा पूर्णपणे संपली आहे परंतु लक्षात ठेवा या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही के वायसीची याच्यामागचं प्रमुख कारण म्हणजे के प्रक्रिया आणि आधार सीडिंग पूर्ण झालेलं नव्हतं सरकारनं स्पष्टपणे सांगितलंय की ज्या शेतकऱ्यांनी ही आवश्यक प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांच्या खात्यामध्ये एक रुपयासुद्धा जमा होणार नाही त्यांच्या नावावर मोठी फुल्ली मारण्यात येईल पण ज्यांनी मागील काही महिन्यांमध्ये ही कामे पूर्ण करून घेतलेली आहेत त्यांना यावेळी हप्ता एकशे टक्के भेटणार आहे त्यामुळे जर तुमचं केवायसी किंवा के आधार सीडिंग अजूनसुद्धा बाकी राहिलेलं असेल तर ते तुम्ही तात्काळ करून घ्या नाहीतर तुम्ही या योजनेच्या लाभापासून वंचित सुद्धा राहू शकता आता शेतकरी बांधवांनो दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पीक विम्याचा पैसा कधीपर्यंत भेटणार सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या तीन ते चार दिवसांमध्ये पीक विम्याचा तिसरा टप्पा सरकारकडून जारी होणार आहे याचसोबत ज्यांना दुसऱ्या टप्प्यातील विम्याची रक्कमही मिळाली नव्हती त्यांनासुद्धा ती रक्कम यावेळेस नक्कीच मिळणार आहे चला तर मग आता पाहूयात कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होईल आणि ज्यांना मागच्या वेळेस विसावा हप्ता मिळाला नव्हता त्यांनाही यावेळेस संधी मिळणार आहे मागच्या वेळेस अनेक शेतकऱ्यांना हप्ता मिळाला नव्हता कारण सरकारच्या निश्चित केलेल्या यादीमध्ये त्यांचे बँक खाते नव्हते काही तांत्रिक अडचणी देखील या ठिकाणी निर्माण झालेल्या होत्या काहींच्या बँका प्रणालीशी जोडलेल्या नव्हत्या त्यामुळे यावेळी सरकारने विशेष खबरदारी घेतली असून राज्य आणि केंद्र सरकारच्या संयुक्त निर्णयानुसार एकूण दहा सरकारी बँका आणि पाच खासगी बँकांमध्ये निधीच वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे शेतकरी मित्रांनो या पंधरा बँकांची निवड दोन्ही योजनांचे पैसे जमा करण्यासाठी सरकारने केलीये आज आणि उद्या हे दोन्ही दिवस निधीच वितरण फक्त या निवडलेल्या पंधरा बँकांमधूनच करण्यात येणार आहे जर तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळवायची असेल तर तुम्हाला थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे पण जर तुम्ही नमो शेतकरी योजना किंवा पीएम किसान योजनेचा हप्ता मिळू इच्छित असाल तर तुमचं नाव सरकारने जाहीर केलेल्या यादीमध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे सरकारने ज्या बँकांमधून निधी जमा होणार आहे त्या बँकांची यादीसुद्धा दिली आहे आता ती यादी पुढीलप्रमाणे आहे आता यामध्ये सगळ्यात पहिली बँक म्हणजे आपली सगळ्यात मोठी स्टेट बँक ऑफ इंडिया त्यानंतर नंबर लागतो बँक ऑफ इंडियाचा त्यानंतर शेतकऱ्यांची लाडकी बँक बँक ऑफ महाराष्ट्र त्यानंतर आहे पंजाब नॅशनल बँक बँक ऑफ बरोदा युनियन बँक इंडियन बँक इंडियन ओव्हरसीज बँक पंजाब अँड सिंध बँक सेंट्रल बँक बँक ऑफ इंडिया आता या झाल्या सरकारी बँका त्याच्यानंतर ज्या काही प्रायव्हेट बँक आहेत खाजगी बँक आहेत त्याची नाव तुम्ही लक्ष देऊ नये का यामध्ये पहिली बँक सांगण्यात आलेली आहे आय सी आय सी आय बँक त्यानंतर दुसरी बँक आहे एच डी एफ सी बँक त्यानंतर नंबर लागतो कोटक महिंद्रा बँकेचा त्यानंतर आहे येस बँक आणि सगळ्यात शेवटी येते कॅनेरा बँक तर शेतकरी बांधवांनो जर तुमचं खातं यापैकी कोणत्याही एका जरी बँकेमध्ये असेल तर काळजी करण्याची तुम्हाला या ठिकाणी अजिबात गरज नाही तुम्हाला आज किंवा उद्या निधीची रक्कम या ठिकाणी शंभर टक्के भेटून जाणार आहे तर शेतकरी बांधवांनो ही खरोखरच दिलासा देणारी आणि अत्यंत आनंदाची बातमी आहे सरकारकडून मिळालेल्या या निधीमुळे अनेक शेतकऱ्यांना सणासुदीच्या काळामध्ये मोठा आधार मिळणार आहे त्यामुळे आता चिंता करायची नाही शासनाने सांगितल्याप्रमाणे चच दहा हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतीलच त्याचसोबत दिवाळीची रक्कम ती दहा हजार रुपये बोनससुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल मित्रांनो सगळ्यात मोठी अपडेट आज देण्यात आली आहे त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच आपल्या व्हिडिओना देखील एक लाईक नक्की करा धन्यवाद